जगातून पहिल्यांदाच, तेही आपल्या सिंधुदुर्गातून निळ्या दाढीवाल्या राघू पक्षाच्या एका अनोख्या वर्तनाची नोंद करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी शिकारी प्राण्यांपासून संरक्षण मिळावं म्हणून दाढीवाल्या राघूचे पिल्लू बिळामध्ये भिंत बांधत असल्याची नोंद पक्षी निरीक्षक सचिन प्रभू यांनी ओरस गावातून केली आहे. डोळेही न उघडलेले पिल्लू हे दररोज भिंत बांधण्याचं काम कसं साध्य करतं हे जाणून घेऊया. महाराष्ट्रात राघू म्हणजेच bee eater पक्ष्यांच्या पाच प्रजाती आढळतात. यामधील निळ्या दाढीवाल्या राघू पक्षाच्या विणीविषयी फारच कमी अभ्यास झालाय. महाराष्ट्रातील सह्याद्रीत या पक्षाची वीड ऑक्टोबर ते मे या कालावधीत होते. मातीच्या उभ्या भिंतीमध्ये बिळ तयार करून तो त्यामध्ये अंडी घालतो. बिळाची रचना ही प्रवेशद्वारानंतर लांबलचक नळीसारखा भाग आणि त्यानंतर गोलाकार पोकळ भाग अशी असते. सचिन प्रभू यांनी मे दोन हजार पंचवीसमध्ये केलेल्या निरीक्षणामध्ये त्यांना दिसलं की पिल्लाच्या जन्मानंतर साधारण नवव्या दिवसापासून ते बिळातील पोकळ भाग आणि प्रवेशद्वारानंतरच्या लांबसर नळीसारख्या भागामध्ये एक भिंत तयार करतं. हे पिल्लू ही भिंत पालकांनी दिलेले कीटक खाल्ल्यानंतर उरलेले पंख आणि इतर अवयव तसेच मातीचा वापर करून बांधतो. ही प्रक्रिया पिल्लू सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सुरू करतो आणि अवघ्या दहा पंधरा मिनिटांमध्ये तो भिंत रचतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा भिंत आत पोकळ भागात ओढून घेतो. जन्मल्यापासून अगदी तिसाव्या दिवसापर्यंत म्हणजेच बिळातून बाहेर येईस्तोवर दररोज पिल्लू ही भिंत रचतो. साप आणि इतर भक्षकापासून वाचण्यासाठी तो ही भिंत रचत असल्याची शक्यता आहे. या संपूर्ण वर्तनाचे छायाचित्रण प्रभू यांनी छोट्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून टिपलंय. मात्र या वर्तनाचा सखोल शास्त्रीय अभ्यास करणं आवश्यक असल्याचं मत प्रभू यांनी मांडलंय. जगातून पहिल्यांदाच टिपलेल्या या वर्तनाचं टिपण इंडियन बर्ड्स या नियतकालिकामध्ये प्रकाशित झालंय. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा MahaMTB Wildlife.